स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141. 7 वर्षाच्या कातकरी समाजाच्या मुलाला सर्पदंश झाल्यावरती देवगड ग्रामीण रुग्णालय इथं दाखल केलं असता देवगड ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर कर्मचारी वर्गानं निष्काळजीपणा केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. पाहूयात. वाडातरवाडीत राहणाऱ्या एका 7 वर्षाच्या कातकरी समाजाच्या मुलाला सर्पदंश झाल्यामुळे देवगड ग्रामीण रुग्णालय इथं दाखल केलं होतं. मात्र बराच वेळ झाल्यानंतर रुग्ण गंभीर झाल्याचं त्यांनी सांगितलं. या दरम्यान चुकीची वागणूक मिळाल्याचा आरोपही ग्रामस्थांनी केला आहे.
डॉक्टर कुठे आहेत मॅडम?
येतात.
सिरियस पेशंट आहे ना?
फोनवर बोलले मी आल्यानंतर.
आहेत का?
हां सर, सर येऊन चेक करून घ्या ना सर मला.
हा बंद करायचा विषय नाही आहे, तो लिगली करू शकतो का?
डॉक्टर काय आता आली ना
तुम्ही बोला ना. का
डॉक्टरला बोलव.
बंद? ओ, तुम्ही काय सांगताय बंद करा? डॉक्टरांची जबाबदारी आहे ना मॅडम.
बघितलं पेशंट.
जर एवढा सिरियस पेशंट आहे तर तुम्ही काय एवढा डॉक्टरांनी थांबायला पाहिजे होतं ना एक 15-20 मिनटं तरी
5 मिनिटं मॅडम येऊन आम्ही गेलो नाही 5 मिनिटं झाली ना आम्ही जाऊन आलो.
थांबायला पाहिजे. ओ, तुम्ही मास्क काढा ना प्लीज
लगेच ताबडतोब फोन आला.
किती वेळ झाला तुम्हाला सांगून?
मॅडम. ओ ताई, ताई जरा प्लीज मास्क काढा ना.
डॉक्टर येत आहे. तुम्ही व्हिडिओ ऑफ करा. आम्ही पेशंटला
कशाला व्हिडिओ काढू शकत नाही का? व्हिडिओ तुम्ही सांगा ना काढू शकत नाही म्हणून.
फोन केला का तुम्ही? फोन केला?
हा बघा,
लाईव्ह आहे, लाईव्ह.
हा पोरगा सिरियस झालाय.
चुतिया काय आम्ही काय अशी का चुतिया म्हणून आलो का इथे?
डॉक्टर येऊन फक्त चेक करून गेले आणि आतापर्यंत परत आलेलेच नाही आहेत डॉक्टर. कारण का हे आदिवासी आहेत म्हणून यांच्यासाठी कोण हे नाही आहे यांना वाली.
सगळा खर्च मी करणार, तो वाचला पाहिजे.
तो पोरगा हे पण बोलत नाहीये आणि यांना कोण वाली नाही आहे, आदिवासी आहे पोरगे म्हणून.
ए ताई थांब.
दरम्यान याबाबत येथील डॉक्टरांना विचारणा केली असता आपण रुग्णावरती प्राथमिक उपचार केले, त्यानंतर अधिक उपचार येथे देणं शक्य होणार नसल्यानं त्याला जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
ना सर,
हा, पोलीस आल्यावर ठरवतील.
हा तुम्ही डेन आहात का?
तुम्ही काही मध्ये बोलायचं नाही. सरकारी कामात अडथळा आणायचा नाही तुम्ही.
काय आणला अडथळा सांगा. हा बघा, हा मगाशी तुमचा माणूस हकलावून लावत होता बाहेर.
हो, तो काय करतोय मला माहित नाही. तुम्ही डॉक्टर आहे ना, तुम्ही माझ्याशी नीट बोला.
हा, तुम्ही किती वेळ सर होता? मी तुम्हाला सर बोलतोय.
अरे तू असं बोलू शकत नाही. काय असतं ते?
तू का कशाला अवजावत मी तुम्हाला बोलतोय? तू कोण?
मग मी सरळच बोलतोय.
असं का बोलताय तुम्ही? तू कोण कशाला बोलताय?
पोलीस येऊ द्या, मग ठरवू आपण.
हा बोलवा, लगेच फोन लावा.
हो, स्टेशनला फोन करा आधी, गुन्हा दाखल.
हा करा ना, लवकर करा, बिंदास करा.
बोलवा
काय प्रॉब्लेम काय आहे? पोलीस स्टेशन काय विषय?
त्याला.
त्याला ॲडमिट किती वाजता सर केला?
किती वाजता केला म्हणजे
ॲडमिट किती वाजता केला सर तेवढं सांगा.
सगळं तिथे रेकॉर्ड आहे.
सगळं आहे ना?
हो.
हां, किती वाजता केलं सांगा ना प्लीज सर. त्याचा आता तुम्ही सिरियस झाल्यानंतर जर सांगताय.
तुम्ही कोण आहे?
कोण का? तो आदिवासी आहे, त्याचं कोण नाही आहे म्हणून तुम्ही असं बोलाल का?
असं नाही, आम्ही सगळं केले, आम्ही सगळं केलेलं आहे.
तो आदिवासी आहे म्हणून तुम्ही केलेलं आहे ना? मग 2 तास आता त्याच्यानंतर तुम्ही किती वेळ थांबलात?
गोवा गोवा
तुम्ही इकडे तुम्ही किती वेळ थांबलात?
त्याला ट्रीटमेंट देताना
मी तो आल्यानंतर 15व्या मिनिटात आम्ही आलो.
सरकारी हॉस्पिटल आदिवासी कोण कोण मरतात मरतात काका
पोलीस स्टेशनला बोलवा, पोलिसांना बोलवा.
फोन दे, फोन दे इकडे.
आम्ही आहोत. तो आजारी आहे.
तुम्ही किती वेळ थांबला?
द्या बुवा इकडे द्या.
बुवा ताबडतोब सरकारी हॉस्पिटलमध्ये.
हो, बोलवा बोलवा, बुवांना
ताबडतोब येच.
इधर.
बोलवा.
असू दे बुवा, ताबडतोब ये, ताबडतोब ये.
हा, काय झालं? किती वेळ तुम्ही काय केलं?
मी सगळं केलेलं आहे, तुम्ही असं बोलू शकत नाही.
काय केलं सांगा ना, सांगा सर प्लीज.
तुमच्यावर मी पोलीस कारवाई करेल, लक्षात ठेवा.
हा करा ना, करा.
करा ना.
हो, बुवाला बोलवा.
तुमचं मेडिकल करा, आमचं पण मेडिकल करा.
हो, लगेच सगळ्यांचं होणार.
हा चला करा,
नो प्रॉब्लेम,
हो, होणार,
करा.
नो प्रॉब्लेम.
लगेच होणार.
हा चला करा. का मेडिकल तुम्ही का कारवाई, पोलीसची धमकी का देताय तुम्ही?
का तर तुम्ही दंगा करताय.
दंगा नाही सर, तो सिरियस झाल्यानंतर तुम्ही सांगताय.
सर, आमचा पेशंट आहे सर,
सरकारी कामामध्ये तुम्ही अडथळा आणताय.
तुम्ही तो सिरियस झाल्यानंतर पेशंट आहे तो.
आमचा पेशंट आहे. तुम्ही आता लास्ट तरी घेऊन जावा.
मला तुमच्याशी बोलायचं नाही. पोलिसांना बोलवा, पोलिसांना
बोलवा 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 बोलवा.
बोलवा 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 बोलवा.
चालेल.
चालेल, जे काय असेल ते होऊन दे. तो मेल्यानंतर बघणार आहे का?
मॅडम, मॅडम, फोन लावा. मॅडम, फोन लावा.
अजिबात नाही.
हो, त्याला विचारणार कोण नाहीये.
फोन लावा. आम्ही एवढंच बोललो.
तुम्ही असं वागू शकत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.